हम्म हम्म गुलाब बघ किती छान दिसतंय बघा.
काही माशा आपल्याला गरजेच्या असतात, काही नुकसानदायी असतात.
हे आपल्या बागेतलं गुलाब बघा. <laughs> काय झालं शेरू? ब्लँकेट घेऊन?
मिरचीची भजी खायची पण कापून ठेवला ना मिरची.
अच्छा हा. ए ते झाड अनंत झाड गेलं. हा आलं.
काय झालं म्हटलं, काय चाललंय
टेंडली काढते. पाणी टाकायला आले होते इथे. कचऱ्याची बादली आहे ना, ती काल भरून ठेवलेली पाण्याने. त्याच्या मला कचरा टाकायला लागेल ना, तर म्हटलं पाणी आता वेलीने टाकलं.
सर्वांना झालं.
टेंडली हां
वेलीना बसलं ना सगळं, वेलीना पाणी जास्त लागतं.
ही बघ, एवढी टेंडली निघाली थोडी थोडी.
ते आता वेल मोठी होईल तोपर्यंत जास्त नाही निघणार. आहे काय
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज रविवारसुद्धा आहे आणि आज आहे महाशिवरात्री. तर तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कुणालच्या बाबा आज लवकर लवकर आटपून देवपूजा करणार आहेत. पाणी वगैरे ठेवलं आहे तापत. म्हणजे आज घरामध्ये ऐक देवा एक मिनटं, हे बघा टेंडली पडली. टेंडलीला थोडीशी काढून घेतली, वेलीला लागली होती ना, नाही काढली ना मग ते जून होतात ना, त्याच्यामुळे थोडीशी काढून काढून ठेवून द्यायची. आणि मग एक दोन चार दुसरी जमा झाली ना की मग भाजी करायची. मग अशा पद्धतीने चाललं आहे सध्या. आणि एकदा वेल मोठी झाली ना की भरपूर मग टेंडली की नाही लागेल. एका ताईंची मला कमेंट होती, म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा मी ही टेंडली काढली ना त्यावेळेस की टेंडल्याची वेल तुम्ही कशी लावली म्हणून. तर ह्याची फांदी ना लावायची, फांदी जगते ह्याची. आणि बियाणं पण आता मिळतं की नाही मला माहीत नाही आहे, पण पिकलेलं टेंडलं असतं ना ते टाकायचं कुंडीमध्ये, रुजून येतं. पण फांदी पटकन रुजते. आता ह्या आम्ही कधी पावसामध्ये लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे आत्ता छान प्रकारे की नाही त्याची वाढ झालेली आहे. आणि मी आणली होती फांदी कुठून, दापोलीवरनं आणलेली आहे, म्हणजे माझ्या आईने पाठवली होती
तिला खूप प्रयत्न केले जगवायला,
कुणालकडे. हां हां कुणालकडे पाठवले. कुणाल गेला होता ना दापोलीला, त्यावेळेस फांदीनं घेऊन आणला. आणि आता एकदम मस्त झालेले आहे. फक्त इतकंच की जरा थोडे दिवस जरा पाणी वगैरे घालायचं भरपूर.
पण टेंडल्याच्या ला फांद्या लावायची पण पद्धत आहे.
तिरप्या लावायच्या असतात त्या,
तिरप्या लावायच्या, त्याचे दोन ठोंबे असतात ना, म्हणजे तीन हे असतात, तीन गाठी असतात, त्यातल्या दोन गाठी जमिनीत घालायच्या क्रॉसमध्ये आणि वरची एक गाठ खुली ठेवायची.
त्याला गाठीसारखं असतं. पण एकदा ही वेल जगली ना की मरत नाही ती, भरपूर वर्ष अशी जगते. जशी घेवड्याची वेल असते ना तशी. घेवडा पण आपल्याला लावायचं आहे, बियाणं आणायचं आहे. तर आता म्हटलं पुन्हा मार्केटमध्ये फेरी झाली ना का म्हटलं आठवणीने घेऊन येणार आहे घेवड्याची, म्हणजे हे बियाणं होतं माझ्याकडे, मागे लावलं होतं, पण ते वाळवीने सगळं खाल्लं ना हो. आणि आता वाळवी त्या खड्ड्यातली मरून गेलेली आहे, त्याच्यामुळे तिथे आता मी लावू शकते. आज आता म्हणजे उठल्या उठल्या माहिती काय केलं, पहिलं आधी घरात सगळं आटपून घेतलेलं आहे. पिण्याची भांडी वगैरे मी घासून घेतली, पाण्याचा टँकर येणार आहे. आणि म्हटलं आज उपवास म्हणजे महाशिवरात्री पण आहे ना, त्याच्यामुळे पिण्याची भांडी सकाळी उठून पहिलं घासून घेतली.
कुणालचे बाबा करतात महाशिवरात्रीचं, म्हणजे असं उपवास वगैरे करत नाही, पण नॉनव्हेज वगैरे खात नाही आणि देवाची पूजा वगैरे करतील असं. सकाळी सकाळी बघा आवाज यायला सुरुवात झाली ना मंदिरात ना.
सगळीकडे गावाला आणि मुंबईमध्ये हाच फरक आहे. आता सगळ्या देवळांमध्ये आज पूजा होणार.
हां, देवपूजा देवपूजा चालू झाली, ते स्पीकर लावले आहेत ना, आवाज येतोय बारीक बारीक.
आज सगळ्या देवळांमध्ये सगळ्या देवळांमध्ये हे
तर आज कुणालची सुट्टी आहे त्याच्यामुळे झोपलाय तो, अजून काय उठला नाही आहे. पण आमची मात्र घरातली कामं की नाही सुरुवात झालेली आहेत. चला जाऊया आता <laughs> लगभग लगभग घरातलं थोडंसं जरा किचनचं करूया आणि मग जाऊया. अरे या ट्रॅपबद्दल भरपूर जणांनी प्रश्न केलेला आहे ट्रॅपचं हे.
काय
हां, ट्रॅपबद्दल मला भरपूर आत्ता पण काल पण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये कमेंट आलं की हे तुम्ही काय लावलं झाडांना वगैरे. पण ज्या वेळेस लावलं होतं ना त्यावेळेस मी दाखवलं होतं, पण मला असं वाटतं कदाचित तुम्ही व्हिडिओ बघितलं नसेल त्याच्यामुळे, किंवा आणि नवीन नवीन सबस्क्रायबर पण आपल्या चॅनलशी जोडले जातात ना, त्याच्यामुळे त्यांना माहिती नसेल.
ए काय ते जाऊन
पण मागे गेलात तर कळेल तुम्हाला. पण तरी पण थोडंफार तुम्हाला दाखवते बघा, इथेच आहे ते. म्हणजे हे काय आहे असं विचारतात ज्यांना माहीत नाही.
हा याच्या आतमध्ये आहे ना, आत बघ
काढ जरा ते काढ जवळ आण. आत्ता आपण सविस्तर चला तुम्हाला दाखवते मी. अजून आम्ही त्याच्यामध्ये काहीच नाही केलेलं आहे, फक्त घरामध्ये आम्हाला ते म्हणजे घरामध्ये असं नाही, बाहेर असे भरपूर असे पडले होते बॉक्स वगैरे. आणि अडचण अडचण म्हणजे काय, त्यात बॉक्समध्ये काही पण जाऊन बसण्याची शक्यता असते, म्हणजे साप वगैरे जाऊन बसतील.
ते हा बा, हा असा बॉक्स
त्याच्यामुळे आम्ही आता सध्या फक्त झाडाला अडकून ठेवतो, त्यात काहीच नाही टाकलेलं आहे. हे बघा,
हे असं बनवलेलं आहे ना, त्याच्या आतमध्ये बघ असं खोलतो बघ,
हां दाखव पूर्ण खोलून. आणि हे झाड म्हणजे आपल्या झाडांना फळं वगैरे बघा धरतात ना, त्यावेळेस पाखरं वगैरे येतात आणि ते फळांना आपलं नुकसान करतात ना, त्याच्यासाठी हे ट्रॅप की नाही लावले जातात, असं आहे ते. आता ह्याच्यामध्ये बघा काहीच नाही, ह्या भांड्यामध्ये पाणी भरायचं असतं. हां हां,
ह्याच्यात खाली पाणी भरायचं, ह्याच्यात खाली पाणी भरायचं, ह्याच्या मधु काय ते मोहगंध म्हणून दवा येतो तो भरायचा ह्याच्यामध्ये, पुडी असते पॅकेट.
आणि ह्या डबीमध्ये औषध, मोहगंध पुडी असते ती, पॅकेट असतं ते आतमध्ये ह्या डबीमध्ये भरून ठेवायची.
या डब या डब्बीत भरलं, हे असं जवळ हे लावून टाकायचं आणि याच्या आतमध्ये पाणी सोडायचं. मग जी पाखरं असतात ना, जी आपल्याला फळांना नुकसान वगैरे देतात, ती त्याच्यात जाऊन मरून पडतात.
आणि ते बघा ते ह्याला हो होल दिले, दाखव ते झाकण दाखव.
हे ते काय जायला हे काय त्यांना होल आहे ना,
त्या होलात ना कसं गंध बाहेर येतो ना, आणि त्या गंधाला ते आकर्षित होतात पाखरं वगैरे.
त्याच्यात ह्याच्यातून गंध बाहेर, सुगंध बाहेर येणार ना ह्या होलातून, ह्याच्यातून सुगंध बाहेर येणार,
हां, आणि मग ते सुगंधाच्या दिशेने मध्ये खाली खाली जातात ते डब्यामध्ये आणि मग ते पडतात आणि मरतात, असं सगळं ते आहे केलेलं ट्रॅप.
तसं मरतात ते. हे पण फळाची फ्रुटिंग वगैरे होत नाही तोपर्यंत लावायचं नाही.
हां, म्हणजे फळं आपली मोठी झाल्यानंतर, म्हणजे मोठी म्हणजे कशी
फळं झाला आज समजा एवढा एवढा फळा दिसायला लागला आपलं फळ, आता फ्रुटिंग व्हायला लागले व्यवस्थित, तेव्हा लावायची.
व्यवस्थित झाल्या. हम्म
आपल्या झाडाची फुलं फ फळं चांगली व्यवस्थित व्हायला लागली तेव्हा टाकायचं. कारण की कसं आहे, मधमाशा वगैरे पण जे आपल्या फळाला फुलांना म्हणजे झाडाला हवं असतं, म्हणजे ज्या हव्यात काही माशा आपल्याला गरजेच्या असतात, काही नुकसानदायी असतात.
हम्म हम्म
नुकसानदायी माशांबरोबर आपल्याला गरजेच्या माशा पण त्यात मरून मरणार, म्हणून त्या ज्यावेळेला फ्रुटिंग चांगली होते तेव्हाच लावायचे. चांगले फ्रुटिंग झालेली दिसली की मग त्यात गंध टाकायचा आणि हे करायचं, माहीत आपल्या फळाला नुकसान देणार ना, त्या टायमाला लावून टाकायचं.
हम्म. आम्ही फक्त हे आता ना अडकवून ठेवलेलं आहे, कारण भरपूर असे ट्रॅप होते आमच्याकडे आणि ते बॉक्समध्ये मग काय साप बीप जाऊन बसतील ह्या भीतीने आम्ही फक्त आता झाडांना ते लटकवून ठेवले आहेत.
त्याच्यामध्ये कधी एखाद दुसऱ्या वाटलं की आता बा आता आपल्या आमच्याकडे तर ते ह्याला फळं आहेत कुठे कुठे, पण ते कसे आपल्याला नुकसान नाही अजून, काय नुकसान होतं असं वाटलं की त्यात दवा टाकून द्यायचं.
हां हां, उगाच पाखरांना तरी कशाला मारायचं, त्याच्यामुळे मग आम्ही मग नाही अजून काय केलेलं आहे.
मग आणि आणि मधमाशा वगैरे आपल्या लोकांना खूप जरुरी आहे. ज्यांना पण झाडं ज्यांच्याकडे पण आहेत त्यांना मधमाशा वगैरे गरजेचे असतात.
हां, म्हणजे कुठली पण पाखरं परागीकरण करायला लागतात ना, फुलपाखरं आहेत.
पाखरं, फुलपाखरं, माशा, मधमाशा ते परागीकरणासाठी लागतात.
हां असं.
त्याच्यामुळे ती चांगली जी माशी आपल्याला गरजेची ती पण मरते ना त्याच्यात जाऊन.
हां.
ज्यावेळेला फळं वगैरे झालं, फ्रुटिंग झालं की मग लावायचं ते, की ती जी माशी होते ना ह्याला आपल्या नुकसान देणारी असते ती माशी मरून जाणार बरोबर त्याच्याबरोबर.
हम्म. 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 आता बघू पुढे मग कधी आम्ही ते औषधं जर का आणलं तर तुमच्या शेअर करूया ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हां चला जाऊया. हे बघा ह्या बादलीमध्ये पाणी होतं ना, भरून ठेवलेली बादली, म्हणून ते आता वेलींना घातलं. आता ती बादली रिकामी झालेली आहे, त्यात कचरा भरायचा आहे ना मला म्हणून. आणि तुम्हाला वेली दाखवते काकडीच्या. ह्या बघा इथे ना ह्या उन्हाळी काकडी लावलेली आहे, बियाणं टाकलं होतं आणि केवढ्या आता त्या मोठ्या बघा झालेल्या आहेत. त्याला आता मांडव घालायचं आहे आम्हाला, तर ते चाललं आहे आता आज करायचं आहे हे काय पण करून, नाहीतर कारण वेली कशा सुटत चाललेल्या आहेत ना. बघू आता संध्याकाळी जमते का आता जमते ते, त्या पद्धतीने करायचं असं. गुलाब बघ किती छान दिसतंय बघा, हे आपल्या बागेतलं गुलाब बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. आता इतकं मोठं झालं आहे तरी पण ती कळी बघा अजून फुललेली नाही आहे. रंग बघा किती छान.
काढा काढून घ्या
का काढूया?
देवाला घाल.
हम्म. मस्त वाटतं ना सकाळी सकाळी असं बागेत फिरायचं कामातनं वेळ काढून. आज सकाळचा राऊंड राहिला होता माझा. चूल पण पेटले आपली आणि आपले चंगू मंगू आहेत आतमध्ये, त्यांना सोडलं होतं सकाळी आणि परत बांधून ठेवले. ए उतरा खाली, काल आंघोळ घातले ना मग घाण होऊन येतात हो, त्याच्यामुळे आज आहे ना सकाळी सोडली आणि पुन्हा त्यांना बांधून ठेवलेले. हा बसा बसा, चूल चांगली पेटले. काय आलं? गुरं आली होती, बसा खाली, कोण नाही बाबा आहे. हे बघा दोघं ना वेटिंगलाच आहेत. हा सकाळी आलात ना फिरून, सारखं का नाही सोडणार? हा पूर्ण माती माती होऊन येतात. काय हातानुसार भांडत असतो मायाशी. काय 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 का आलं वाग्या? तर तुमचं जेवायला बनवते, चला चला. आता किचनमध्ये शेपटी नाही हलवायची, शेपटी हलवायचीच नाही दोघांनी, खूप लाडात नाही यायचं. नंतर थोड्या वेळाने सोडणार, जरा ऊन येऊ दे मग सोडते, अजिबात नाही. तो बघा शेरखान आपला, त्याला सोडलंय आता. काल आंघोळ केलं तर कसा गोरा गोरा दिसतोय ना. ए फॉरेनर इकडे इकडे. <laughs> चला आपली बागेतली कामं सुरू आहेत. तुम्हाला मी रोपं दाखवते. मिरचीची काल आहे ना संध्याकाळी आम्ही लावलेत, त्याला आता पाणी घालायचे. कुणाला झारे कुठे ठेवली? कुणाला होता आता इथे, एक मिनटं. तो बघा कुणाला आता उठला, तो इथे जरा तोंड होता आता.
म्हणजे चुलीवरती वाघेश्वरचं चिकन ठेवलं होतं ना, तर म्हटलं आता ह्या रोपांकडे लक्ष गेलं. काल संध्याकाळीच बघा ही मिरचीची रोपं लावलेत, तिला आता पाणी घालावं लागेल, कारण दिवसभर आता उन्हाचा तडाखा जाणवेल ना, नवीनच रोपं आहेत ना, त्याच्यामुळे पाणी घालायचं. अजून अर्धी रोपं लावायची बाकी आहेत, पण हा वाफा आता आहे ना मुळ्याचा आपला, म्हणजे मुळ्याच्या भाजीचा, तो जेव्हा रिकामी होईल त्यावेळेस मग ते अर्धी रोपं पण लावायची आपण. इथे जवळच लावतो, घराजवळ. मग ते काय होतं, पाणी घालायला मग खूप धावा म्हणजे धावाधाव करायला लागते ना, आणि मग थकायला होतं. इथं आपलं जवळ असलं की आपलं काम करता करता पटकन आपल्याला टाकता पण येतं, त्याच्यामुळे ही रोपं वगैरे आम्ही ना घराजवळच लावतो. जवळ म्हणजे एकदम काय घराजवळ नाही आहेत, असं थोडंसं अंतर आहे बऱ्यापैकी. आता इतकी पण रोपं जर का जगली ना <laughs> तरी पण आपल्या घर म्हणजे घरासाठी मिरच्या वगैरे होतात. यावर्षी पाऊस जास्त झाला होता, त्याच्यामुळे काय मिरचीची रोपं आपली काय जगली नाहीत. हे बघा साप कोमेजल्यासारखं झालं आहे, जगेल पण जरा दोन तीन दिवस थोडंसं जरा लक्ष द्यावं लागेल आणि नंतरला मग होईल. हा बघा <laughs> काय झालं शेरू, ब्लँकेट घेऊन गेला काय बाहेर तो कुणाल? बघा ब्लँकेट तो बाहेरून घेऊन आला आणि बघा हा हे असं त्याचा खेळ चाललाय आणि तोंड आता बघा त्या ह्याच्यामध्ये अडकून राहिलेलं आहे. आणि हे ब्लँकेट आहे ना त्यांनीच फाडलेले आहेत दोघांनी. हा काय झालं, अडकला तू ब्लँकेटमध्ये? बाबाला बोलव बघायला. कुणाल <laughs> अडकला ब्लॅ ब्लँकेटमध्ये. आता मी पडले असते तुझ्या ह्याच्यात. <laughs> आता मी जर का घ्यायला गेली ना तो मला देणार नाही काढून तो, आणि मग मस्ती करत राहील माझ्याशी. दे मी काढते, दे मी काढू, दे मी काढते, दे मी काढते, काढू काढू. अडकला तू, अडकला शेरू माझा. पाय तर काढ, पाय तर काढ. <laughs> आ आत्ता घे निघाला. बस बस, हार घातला नाही गळ्यामध्ये. लबाड. अंथरूण काढते वेळी ह्याची भरपूर नाटकं असतात. अजिबात तो अंथरूण घालताना पण तो घालून देत नाही, आणि जेव्हा आपण अंथरूण काढतो ना तेव्हा पण तो काढून देत नाही. तो बघा कुणाला ना अंथरूण काढतो ना, त्याच्यामुळे तो तेव्हाच तो आहे ना तो ब्लँकेट घेऊन पळाला आहे, बाहेर आलेला आहे. तो नशीब इथेच आहे, नाही तर त्या मातीत पण जातो तो घेऊन सरसकट, तो बघत नाही मग. असला लबाड आहे. शेरूला बघायला ये, ऐकलं काय? बा हा बघ शेरू बघ काय करतो, हा बघ गळ्यामध्ये ब्लँकेट घातला नाही. अरे ब्लँकेट आहे गळ्यात, गेला घेऊन तो बघ, झाला सगळं घाण. थांबा मी काढते. हा हा बघा काढून घेतला ब्लँकेट. आणि आता उधळतोय. पाण्याची गाडी पण आली, कारण आवाज येतो गाडीचा. हा बघ तो बघा हॉर्नचा आवाज येतोय. ही काय भांडी बघा घासून घेतलेत. सकाळी उठल्या उठल्या पहिला ती भांडीच घातली, चकाचक करून टाकली. चल ये, गाडी येते, ये इथं.
जाम मस्तीखोर आहे. दोघांचे पण अंथरूण ना रोजच्या रोज इथं उन्हामध्ये वाळवली जातात वाघ्या शेरूची.
बाबू एकच कांदा बाबा.
भजी करायचं काम चाललंय ना. ह्या मिरचीची पण भजी करणार आहे.
मग त्याला मिरची पाहिजे बघा, त्याने त्याने कापून ठेवला म्हणजे त्याला मिरचीची भजी खायची पण कापून ठेवला ना मिरची.
हा अच्छा हां. कांदा हे बघ, बटाटा, कोबी पण आहे आपल्याकडे.
कोबी बघू, कोबीचं बघू नंतर.
हा
त्याला हे कशी झाले, कुरकुरीत झाले भजी, बरोबर झाले का?
काय
खातेस ती, खायला घेतलंच पहिला ते बघ
जरा घ्या, हे कर आतमध्ये जरा हे थोडेसे हे वाटते
काय
पीठ थोडंसं थोडंसं जरा तळ व्यवस्थित आता.
ठीक आहे.
तर सुट्टी असल्यामुळे आज सगळ्यांचा म्हणजे आरामच चालला होता घरामध्ये आणि कुणालला खायची होती भजी, त्याच्यामुळे आता कुणालच्या बाबांनी ही तीन ते चार प्रकारची भजी बनवली होती. आणि भजी बनवण्यामध्ये कुणालच्या बाबा एक्सपर्ट आहेत, खूप छान भजी करतात. कांदा भजी, बटाटा भजी आणि वांग्याची भजी केली होती आणि हां मिरचीची भजी, असे चार पाच प्रकारची भजी त्यांनी ना केले होते. ते खाऊन झाले आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळचं जे काही थोडंफार काम आहे ना ते करायला इथे सुरुवात केली आहे मी. तर आठवड्यातला एक दिवस आपल्यासाठी राखून ठेवायचा असं की नाही आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आज रविवार होता ना, पूर्ण दिवस आम्ही छान प्रकारे असा घालवलेला आहे. कामाचा जास्त अजिबात लोड वगैरे घेतलेला नाही आहे. आपले बघा जे बोके माझे, बघा कशा आराम करतात. रविवारचा आराम चाललाय दोघांचा. तो बघा एक बेड खाली, त्याला म्हटलं बाहेर आहे तर बाहेरच येत नाही. वाघ्या नाही येणार. त्या बेडच्या खाली ना ती जमीन आहे ना एकदम थंडगार, आणि आता गरमी होते ना त्याच्यामुळे तो तिथेच जाऊन झोपलेला असतो वाघ्या आपला. कुणाला वाघ्याला बोलव काय रे? हा बघ उठतो का बाहेर तो का बघ त्याला. आला आला बघ, दादा आल्यावर हल्ला बघ. नाही मी बोलवते तर अजिबात काय येत नाही. आला ना बघा, त्याचा कुणाला वरती लय जीव आहे त्याचा. गरमी होते, गरमी होते ना. हा मग तेच तर झाले, यांचे लाड सुरू झाले आता. <laughs> चला आपण जाऊया बाहेर. नेहमीप्रमाणे आमच्याकडे पाणी घालायचं काम चालू आहे संध्याकाळचं. किती बाकी आहे अजून?
तर ही रोपानी पुढची तिकडे.
हम्म. मिरची रोपं बघा कोमेजली बघा. आता ऊन तर तडाखा आहे ना. सकाळी पाणी घातलं मी तरी पण दोन तीन दिवस जातील उभी राहायला.
हा एक दोन दिवस तर चालणार.
होतील, काय करायचं आता, गरमी तेवढी आहे, गरमीने नकोसं झालेलं आहे.
गरम होतंय.
तर आता संध्याकाळच्या वेळेस इथे आता जे सी बी आला होता आणि जे सी बीने माती काढून ना आपल्या आड्यामध्ये टाकायचं काम चाललं होतं आणि त्यात एक रोप आहे ना त्याच्यावरती सगळी माती पडली, त्याच्यामुळे मी थोडीशी ना बेचैन झाली होती. पण कुणालच्या बाबांनी पटकन ती माती साईडला करून ते रोप जे आहे ना लावलेलं ते व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. आता ही जी माती कशासाठी घेतोय तर आपल्याला म्हणजे झाडं वगैरे बघा आहेत ना आपल्याकडे, तर म्हटलं पुढे जाऊन झाडांना वगैरे ती माती लागेल आणि खूप छान चांगली म्हणजे खूप चांगली अशी माती आहे, भुसभुशीत माती आहे ती. त्याच्यामुळे मग आता इथे काम चालू होतं तर ते पटकन आहे ना अशा आपल्या आण्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि आपली केळीची बाग आहे ना तिथपर्यंत ती माती की नाही भरपूर अशी प्रमाणामध्ये जमा करून ठेवले, म्हटलं पुढे मागे आपल्याला ती उपयोगी पडेल ह्याचा विचार करून. आत्ता आपल्या आड्यामध्ये लेवलसुद्धा करायचे, म्हणजे आड्याच्या इथे बघा पुढच्या साईडला सगळं म्हणजे पावसाचं पाणी वगैरे आतमध्ये येऊ नये हा सगळा विचार करून ते पण करायचं आहे. पण मला असं वाटतं की अजून एखाद दोन दिवस जातील कदाचित, ते तुम्हाला मी दा म्हणजे नंतर दाखवीनच. तर इथे सगळं ते जे सी बीचं ते घालून झालं माती आणि त्याच्यानंतर खूप अशी धूळ वगैरे उडाली होती, ती सगळं घर आहे ना साफ करायला सुरुवात केली. मग आवाज बघा येतोय, म्हणजे मला असं वाटतं की आपल्या आड्याजवळ माती पडणार आहे कुणाला जेव्हा बोलतात त्या माणसांची. काय झालंय, रस्ता झालाय उंच आणि आपला जो आडा आहे ना तो जरा खाली गेलेला आहे, त्याच्यामुळे माती घालून ते लेवल करणं गरजेचं आहे, नाहीतर पावसामध्ये सगळं पाणी ना ते आपल्या आड्यामध्ये येईल आणि सगळी गडबड होऊन जाईल. त्याच्यामुळे ते करायचं आहे. आत्ता करतात की उद्याला करतात ते काय मा मला माहीत नाही आहे, पण मला असं वाटतं की बहुतेक आता नाहीच करणार, कारण संध्याकाळ व्हायला की नाही आलेले. मी आता घर सगळं क्लीन करून घेतलं, सगळं माती माती झालं होतं, हे सगळं उडालं ना इकडचं. आणि आता फक्त आता ही मागची पडवी ना पुसायची बाकी आहे, ते आता पटकन पुसून घेते की झालं मग. चला मग ताईनू, नाही ना अजून एक गोष्ट तुमच्या शेअर करायची आहे मसाल्याबाबत. भरपूर असे फोन कॉल्स मला ना अजूनही येतात की ताई मसाला म्हणजे देताय ना तुम्ही कसा किलो काय सगळं विचारणं होते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बऱ्यापैकी की मसाला आता म्हणजे मिरची सध्या महाग आहे, त्याच्यामुळे थोडे दिवस मी जरा थांबले आणि होलसेलमध्ये आमचं म्हणजे शोध चालू आहे की कुठे होलसेलमध्ये मिरची वगैरे मिळते. आपला व्यवसाय बघा नवीन आहे, त्याच्यामुळे सध्या होलसेलचे रेटच <laughs> शोधण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मिरची होलसेलमध्ये मिळाली का मसाला मी बनवणारच आहे. त्याच्यामुळे आता मिरचीचे दर कसे आहेत त्याप्रमाणे मी पुढचं सगळं मी ठरवणार आहे आणि तुमच्याशी शेअर करेन मी. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.